OS news, प्रवास सत्याचा.
सारखा शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी, नाट्यरसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी श्री साई सच्चरित पारायण सोहळ्याला मोठ्या मंगलमय वातावरणात प्रारंभ झालाय. या पारायण सोहळ्यात 5000हून अधिक महिला व साधारणतः 2000 पुरुष पारायणार्थींनी सहभाग घेतलाय. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांनी पारायणार्थींसाठी उत्कृष्ट नियोजन केलं असून शिर्डी ग्रामस्थ या आपल्या परीने या श्री साई सच्चरित पारायणासाठी योगदान देत असल्याचे यावेळी उपस्थित ग्रामस्थ आणि पारायणार्थींनी सांगितलंय.
शिर्डी साई चरित्र पारायण सोहळा हा सर्व जगात वाखाणण्याजोगा आणि बघण्याजोगा. आज आपण इथे महिला बघितल्या तर 5000 महिला पारायणार्थी आहेत आणि 1500 पुरुष हे पारायणासाठी बसलेले आहेत. 1994 मध्ये नाट्यरसिक मंच या म्हणजे या आमच्या गावातील वरिष्ठ मंडळींनी याची स्थापना केली आणि आज त्याचा वटवृक्ष खूप मोठा बहरला आहे. आणि जे आपण शिर्डीत बघतोय तर श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ व नाट्यरसिक मंच खूपच छान नियोजन या कार्यक्रमाचं होतं आणि प्रत्येक महिला श्रावणाच्या पहिल्या दिवसाची वाट खूप हिरिरीने बघत असते आणि ही बघताना उत्साहात अगदी घरातलं आवरून सावरून सडा रांगोळी उपवास देवपूजा पूर्ण करून बाबांच्या पारायणासाठी बसत असते. हा महिलांमध्ये शिर्डीतल्या खूप उत्साह आहे आणि हा उत्साह असाच बाबांनी सर्वांवर आशीर्वाद देऊन सुरू ठेवावा. साईबाबा संस्थान तर करतच, पण आमचे ग्रामस्थ जे आहे मुळात त्यांचे आभार मानण्यासारखे, कारण ग्रामस्थ जे आहे खूप हिरिरीने भाग घेतात. म्हणजे असं नाही का ज्यांची परिस्थिती चांगली आहे तो ग्रामस्थ यात भाग घेईल. खूप आमचे म्हणजे काही ग्रामस्थ असं त्यांचे दररोजची रोजी रोटी कमवून उदरनिर्वाह चालतो, असे बंधू भगिनी सुद्धा यात सहभाग घेतात व आपली सेवा रुजू करता. ते दररोज उदरनिर्वाह करून रोजीरोटी कमवून पोट भरणारे, त्यात रिक्षावाले असतील, टॅक्सीवाले असतील किंवा शिर्डी ग्रामस्थात सेवा देणारे कोणताही भाग असेल त्याचे मी मनपूर्वक धन्यवाद मानते.
यंदाचा श्री साई चरित्र पारायण सोहळा हे वर्ष 30वे आहे. सदर पारायण सोहळा हा सन 1995 रोजी नाट्यरसिक मंचाने स्वतः सुरू केला. पुढे काही कालावधीने संस्थान त्यामध्ये आपलं सहकार्य नोंदीत राहिलं. सन 2018 साली श्री साईबाबांच्या 100व्या पुण्यतिथीनिमित्त पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. त्यावेळेला जवळजवळ 9 ते 10 हजार पारणार्थींनी भाग घेतला होता. आता या ठिकाणी आज हे 30वं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वसंस्था शिर्डी यांनी या ठिकाणी मौल्यवान असं सहकार्य केलं आहे. भव्यदिव्य मंडप, पंखे, लाईट व्यवस्था, बैठक व्यवस्था, चहा व्यवस्था, नाश्ता व्यवस्था अत्यंत उत्कृष्टपणे केली आहे. या पारायणासाठी बरेच लांबून भक्त आलेले आहेत. संस्थांनी त्यांची निवास व्यवस्था केलेली आहे आणि वाहन व्यवस्था पण केलेली आहे. आणि यंदाच्या साली जवळजवळ 5000 महिलांचा सहभाग आहे. म्हणजे दिवसेंदिवस महिलांची संख्या या पारार्थीनी वाढत आहे. हे नाट्यरसिक संचाने लावलेलं रोपटं अधिकाधिक याचा वृक्ष वाढत आहेत आणि पारणार्थीची संख्या वाढत आहे. नाट्यरसिक संचाची ही कल्पनाच आहे, घरोघरी साईचरित्र पारायण सोहळा व्हावा, घरोघरी साईबाबांचं नाम घ्यावं, घरीही साईबाबांची स्तवन मंजिरी 11वा अध्याय वाचावं, जेणेकरून प्रत्येक भाविकांची मनोकामना साईबाबा पूर्ण करतो. नाट्यरसिक मंचाचं हे अनमोल कार्य बरेच दिवसापासून चालू आहे. त्याला सर्व साईभक्तांची साथ लाभते. तसेच या कार्यक्रमाला शिर्डी ग्रामस्थांचंही अमोल सहकार्य असतंय आणि प्रचंड प्रमाणात यामध्ये श्री साईबाबा संस्थान हे मोलाचं सहकार्य करतं. सर्व कामे यातील संस्थांचे सर्व विभाग आले पूर्णपणे याच्यामध्ये प्रसादालय आलं, कॅन्टीन विभाग आलं, आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, मंदिर विभाग, अकाउंट्स विभाग, सर्व शालेय विद्यार्थी यात सहभागी होतात. आणि शेवटी आज आता या ठिकाणी सोमवार दिनांक 12 रोजी ग्रंथाची पारायण समाप्ती होणार असून त्या दिवशी भव्य अशी गावातून प्रचंड मोठी मिरवणूक निघणार आहे. आणि मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी भव्य इथं दहीहंडी काला प्रसाद होऊन जवळजवळ 25 ते 30 हजार साई भक्तांना काला प्रसाद आणि महाप्रसाद म्हणून लापशी, कढी भात याचा महाभोजन देण्यात येते.
यावर्षी संस्थांनी खूप छान असं नियोजन केलं आहे आणि दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी नाश्ता, चहा आणि महिलांसाठी, पुरुषांसाठी खूप छान नियोजन केलेलं आहे. वेगवेगळे त्यांनी प्रसादाचे नियोजन केले आहे आणि या वर्षीचं पारायण खूप छान आहे. महिला भगिनींसाठी त्यांनी बसेस, रिक्षा अशी सोय केलेली आहे. सर्व महिलांच्या वतीने मी शिर्डी संस्थान आणि सर्व ग्रामस्थ यांचे आभार मानते. ओम साईराम.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, नाट्यरसिक मंच तसेच शिर्डी ग्रामस्थ आयोजित साई चरित्र पारायण सोहळा भव्य या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि यंदाचं हे 30वं वर्ष आहे. साईबाबा संस्थानच्या माध्यमातून हा उपक्रम चांगल्या प्रकारचं नियोजन आणि नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थांच्या सहकार्याने दरवर्षी या ठिकाणी साजरा होत आहे. सांगण्यास आनंद होत आहे की यामध्ये ग्रामस्थांचा सुद्धा सहभाग यामध्ये भक्तांना तसेच साई चरित्र जे पारायणार्थी आहे त्यांना जाण्या येण्यासाठी मोफत रिक्षाचं आयोजन असेल. तसेच संस्थांनी सुद्धा बसेसची पुरेशी व्यवस्था साईबाबा संस्थांच्या माध्यमातून पारायणार्थी जे बसले आहे त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं. यासाठी साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेकर साहेब, त्याचप्रमाणे उपकार्यकारी अधिकारी गुलोळे साहेब, तसेच संस्थांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं त्यांचं योगदान आहे आणि संस्थान आणि सर्वांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. आणि पारायणाची सांगता हे मंगळवारी रोजी काव्याचे कीर्तनाने होणार आहे आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ सर्वांनी शिर्डीकरांनी, शिर्डी पंचक्रोशीत ग्रामस्थांनी घ्यावा असे या ठिकाणी मी मंचाच्या वतीने, संस्थांच्या वतीने मान्य करतो आणि सांगतो.
ओम साईराम. मी पुण्याहून राहते, शिर्डीला आले पारायण करता, खास पारायण करताय. दर श्रावण महिन्यात आहे पारायण असतं. आम्ही हे आमचे साईबाबा आमचे हे माहेर आहे. आम्ही 7 दिवसाचं माहेर घेतलेले आहे. आम्ही या महिन्याकरता या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. साईबाबाचा महिमा खूप महान आहे. साईबाबा सारखा देव नाही. आकाशात तारका शिर्डीत द्वारका, साईबाबा सारखा देव नाही.
जगाचे तू नंदगानाची देवता, तू भूषण देशाचे सर्वता, तुझी अवतार सत्ता नमो तुझे जगदंबे. हे पूर्ण ब्रह्मा संत प्रिया, हे सगुणरूपा पंढरीराया, कृपा परमसदया पांडुरंगा हरे. तू अवघ्यांचा सूत्रधार, तुझे व्याप्ती जगभर, अवघे शास्त्रे विचार करती तुझ्या स्वरूपाचा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.